नेवासा तालुक्यातील वरखेड माळेवाडी दुमाला येथे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या शुभहस्ते चाळीस लक्ष रुपये किमतीच्या डांबरीकरण रस्त्याचं भूमिपूजन संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्षाधीश दाणे, जनार्दन हरदे, नामदेव हरदे, बाबासाहेब हरदे, कोंडीराम मोहरे, प्रदीप ढोकणे, हरिभक्तपरायण हरदे महाराज, अंकुश काळे, पुरुषोत्तम सर्जे, कडुबाळ गोरे, नवनाथ साळुंके, पोलीस पाटील घुंगासे, अशोक लंघे, फौलाने पाटील, दत्तात्रय सर्जे, महेश भुजबळ, रघुनाथ कुंढारे, राजाराम गडेकर, ढोकणे पाटील, संभाजी आगळे, दत्तात्रय पोटे, रमेश गंगे, कॉन्ट्रॅक्टर राहुल दरोडे आदींसह वरखेड माळेवाडी दुमाला येथील ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार विठ्ठलराव लंघे म्हणाले की मी जनतेची नाळ जोडलेला नेता आहे. जनतेची नाळ तुटून न दिल्यामुळे आज आमदारपदी विराजमान झालो. यावेळी वीस लक्ष रुपयाच्या माळेवाडी दुमाला हनुमान मंदिर सभामंडप, वरखेड येथील महालक्ष्मी माता मंदिर सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये आणि दहा लाखांच्या वरखेड ढोकणे वस्ती आणि उंदरे वस्ती रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार लंघेंच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की आज मी खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं आमदार आहे. लाडक्या बहिणींची सर्व कामं पुढील काळामध्ये पार पडतील. नेवासा तालुका ही थोर संत महंतांची भूमी आहे. या ठिकाणी देवगड देवस्थानसारखे मोठे देवस्थान असून गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं आणि मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र देवगड देवस्थान राज्यामध्ये नावलौकिक आहे. निवडणूक होईपर्यंत राजकारण असतं, परंतु निवडणूक झाल्यानंतर मी नेहमी समाजकारण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी आमदार स्वर्गीय वकील अण्णा लंघे यांच्या शिकवण आणि आशीर्वादानं समाजकारण सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं.
म्हणून मी सांगितल्याप्रमाणे जनतेमध्ये राहून एक सर्वसामान्य कुठलाही इगो येणार नाही, कारण पंचवीस वर्ष ज्या गोष्टीची जनतेनं प्रतीक्षा केली, आपण झगडलो लढलो, जिल्हा परिषदेमध्ये सलग पंचवीस वर्ष या परिसरातल्या जनतेनं मला त्या ठिकाणी पाठवलं, काम करून घेतलं आणि म्हणून जनतेची अटॅचमेंट आपण कधीही तुटून दिली नाही, नाळ तुटून दिली नाही. जनता आणि लोकप्रतिनिधी, जनता आणि नेता कार्यकर्त्याची नाळ ही टिकून ठेवली आणि म्हणून त्याचा परिपाक म्हणून आज आपल्याला या ठिकाणी ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक आपला नेवासाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला पाठवलं. या ठिकाणी उल्लेख केला अनेक वक्त्यांनी की पहिल्याच नागपूर अधिवेशनामध्ये मी जाहीरपणानं त्या ठिकाणी मांडलं की मी ज्या मतदारसंघामधून निवडून आलेलो आहे ही अतिशय पवित्र भूमी आहे. नेवासा तालुका ही अनेक थोर संत महंतांच्या पदस्पर्शानं पवित्र झालेली भूमी आहे आणि आपलं भाग्य आहे की संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या पवित्र पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली, असा पवित्र ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिला गेला त्या तालुक्यातले आपण सर्वजण आहोत आणि म्हणून एका अनेक थोर संत महंतांनी या ठिकाणी जन्म घेतला आणि त्या पवित्र भूमीत त्या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली आणि म्हणून सुरुवातच आपण धार्मिक कार्यापासून करावी म्हणून आपण ते प्रयत्न आज बी करत आहोत. या बजेट अधिवेशनामध्ये आम्ही प्रयत्न केले की आपल्या ज्ञानेश्वर विकास आराखड्याला मंजुरी मिळावी. अनेक प्रश्न आहेत, खरं तर एवढे प्रश्न आहेत आणि ज्या वेळेस आपल्यातला लोकप्रतिनिधी निवडून जातो त्यावेळेस जनतेचे देखील खूप मोठ्या प्रमाणात अपेक्षा वाढतात, कारण एक हक्काचा माणूस वाटतो, कधीही सहजासहजी आपल्याला उपलब्ध होणारा कार्यकर्ता वाटतो आणि म्हणून जनता काम सांगत असते. परंतु मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो की जेवढं शक्य आहे, लोकशाहीने आपल्याला एकदा निवडून गेल्यानंतर पाच वर्षाचा अधिकार दिलेला आहे, ते पाच वर्ष आपण अतिशय प्रामाणिकपणानं, जसं सांगितलं की स्वर्गीय अण्णांनी दिलेली शिकवण, जो प्रोटोकॉल घालून दिलेला आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणाचा, प्रामाणिकपणानं सचोटीनं कोणालाही वेगळं न मानता, कारण मी नेहमी सांगतो की निवडणूक होईपर्यंत पक्ष विचार असतात, परंतु ज्या वेळेस एखादी व्यक्ती निवडून जाते त्यावेळेस त्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी सर्व तालुक्यातली जनतेची असते आणि ती जनतेची जबाबदारी या तालुक्यातल्या मायबाप जनतेनं माझ्या खांद्यावरती दिलेली आहे. आणि म्हणून अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपल्याला नेवासा तालुक्यामध्ये करायचा आहे. आता जवळजवळ मागचे आता आपलं
S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.